अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, हृदय हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि माझ्या आई वडिलांना वंदन करून या महाराष्ट्र राज्याचे मुख्य पक्षाचे मुख्य नेते व महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचे भाऊ सन्माननीय एकनाथराव शिंदेसाहेब, माझे लोकसभेचे लाडके खासदार, कार्यसम्राट खासदार आणि किंगमेकर श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या आशीर्वादाने मी कल्याण ग्रामीण विधानसभा एकशे चव्वेचाळीस विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी राजेश गोवर्धन मोरे राजेश मी राजेश वालुआई गोवर्धन मोरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो, कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी.